Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नऊ जानेवारी रोजी केलेल्या यशस्वी कारवाईत जबरी चोरी व घरफोडी प्रकरणातील दोन आरोपींना ताब्यात घेत त्यांच्याकडून सुमारे चार लाख एकोणचाळीस हजार बावीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांनी सुरू केलेल्या ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी करणारा आरोपी सय्यद हनीफ सय्यद जाफर हा हिंगोली गेटजवळील गुरुद्वाराच्या मोकळ्या जागेत थांबलेला असल्याची माहिती मिळाली. तसेच भाग्यनगर व विमानतळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी करणारा आरोपी संजय पंडित नामनूर हा शंकरराव चव्हाण चौक परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी आपल्या साथीदारासोबत वरील गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यांच्या ताब्यातून तीन लाख अठरा हजार आठशे अकरा रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, पन्नास हजार दोनशे अकरा रुपये किमतीचे चांदीचे दागिने तसेच मोटारसायकल असा एकूण चार लाख एकोणचाळीस हजार बावीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपास व कायदेशीर कारवाईसाठी शिवाजीनगर व भाग्यनगर पोलीस ठाण्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. या यशस्वी कारवाईत पोलीस उपनिरीक्षक मिलिंद सोनकांबळे, पोलीस हवालदार बामणे, चंद्रकांत स्वामी, अझरुद्दीन, रितेश कुलथे, बिरादार, राठोड व घेवारे यांचा समावेश होता. Bureau report, G K news Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.